मिला मैं फादर स्कूल में जाती, आज नहीं जाने का मुझको आज मन नहीं हो रहा, इसलिए मैं छुट्टी मार ली. <laughs> कल जाएंगे, बाय.
तर आम्ही आलो आहे आमच्या टेरेसवरती.
हाँ, हम टेरेसवरती.
चलो.
के झाड़ को पानी देने के लिए.
हा, तर चला, आता आमची प्रमिला पाणी द्यायला झाडांना. चला.
ए बाय बा हा ना, मी लय लागली सकाळी, हं? मग तुम्हाला भेट नाही नेलं. मग मी लढायला बसले, हं? मग ना तो दिवसभर झोपला, आता उठला. मग बाई खेळला माझ्या संग. मग संप आलं मी आणि मामा, हं? आणि तू आ गया, हं? हमें कपडे पहने आणि ना मेकअप केलं. अजून बाहेर आले केस पुसायला. मग ही तो चुकी आहे. हा नाही, बाबाची चुकी.
हा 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 बरोबर, करेक्ट करेक्ट. हा, अजून काय झालं का?
अपरिचित हूँ मैं.
पैसे
किससे भी मार, मेरे को फर्क नहीं पड़ता.
भूत उतरायला लागली पोरगी बेल्टनी. म्हणले फरक नाही पडणार. अ, भूत उतरवलं पोरीने पट्ट्याने. भूत आहे भूत. तिथे बघ का नाही, बघ जरा भूत उतरव भूत. तिकडे जा, तिकडे जा. असं नाही करायचं, फेकाफेकी नाही करायचं. डबा ठेव दीदी, डबा ठेव, डबा ठेव.
मी खाऊन
दीदी, डबा नाही ठेवायचा. हा, भूताला मारायला गेली हा. ए दीदी, ए दांडा लागन. ए तसं काय? ए दांडा आणलाय का तिने? स्नेहल, दांडा आणलाय तिने, बघ दांडा, बांगड्या मारण.
मला काय मारते काय? तुला मारू का?
दीदी कशी चढती कुठं?
अभी किसको स्थिति बाहर थे.
पोरं लक्ष द्या.
ए, उशी खाली पडली. ए
मैं भूत हूँ.
ए, जिन्यात कोण आहे का?
केस पुढे गेले.
कोण आहे ते जिन्यात? खाली या, खाली या, चला.
मैं भूत हूँ.
हो, मला भीती वाटते हो. जिन्यात कोण आले गो? अरे बापरे, काय नाव आहे भूताचं?
झॉम्बी.
अ जॉम्बे.
मैं तो खाऊन टाकी.
मला नको खाव, मी लय मोठी हाय. मी सरायची नाही तुला. मी माझा एक हात बी सरायचा नाही तुला. मी लय मोठी हाय. नको नको खाऊ मला, नको खाऊ. ए, हे खरंच खाल्लं. ए!
आई, वरती ना दोन वांग्याचे झाड आले होते मी.
होय, तू पाहिले? तुला माहित आहे वांगे कसे असतात? हे काय आणले तू?
हे ना.
हा?
आणले मी.
काय आहे? मेथीची भाजी.
मेथीची भाजी.
हे पुदिना.
पुदिना.
हे कुठली आहे मेथी?
काय माहिती होते ते.
आपल्या टेरेसवरची ना?
हा.
वाव, कशी वाटली मेथी बघा आमची टेरेसवरची.
बाबा रोजच नाही आणत.
बाबा आणत नाही का तोडून? तू गेलती म्हणून आणली का? हे घ्या पुदिना बघा, हे का पुदिना.
हे बघा.
ही भाजी हे बघा, म्हणजे दीदीने आणली तोडून. दीदी, कशाला गेलती वरती तू आता?
पाणी द्यायला हे काय.
होय, छान. वा, बोल की बघू. हा.
पैसा में तमाशा में नाचेंगे फिर में.
कशी वाटली म्हणा हेअरस्टाईल? कोणी केली हेअरस्टाईल?
आईनी.
बघू पाठीमागणं उभं राहून दाखव, उभं राहा ना. हा, केस सुकाय ठेवले. हात काय ना तू. अरे, कशी वाटली हेअरस्टाईल? बस खाली. हा, कशी वाटली म्हणा? कोणी केली?
आईनी.
कशी वाटली सांग ना. आवडली तुला? जारशात बघून ये. थांब की जरा, थोडंसं बोल.
एक मिनिट.
हां, थोडंसं थोडंसं, हां, थोडंसं बघू एक डॅन्स झलक. हां, बोल काहीतरी.
हे काय देख जवाई दे.
अरे, बोलायचं काहीतरी, डायलॉग बोलायचा.
मैंने आग लगाई रे, आग से मट्टा दे, भेजा भेजा पानी दे, ऊपर जाके नीचे जाके पत्थर डाल डाके डाल डाके नदी के अंदर आके क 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 को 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 आगे पीछे लड़के पतला सोला को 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 कोला.
थोडं मागं सर ना. मागं सर तू दिसत. झालं अजून दुसरं काय केलंय मी जुगाड कसं केलंय?
जिगर केस बांधलं.
दीदीने आंघोळ करून आली, मग तिची केस सुकवायला मी कसा फेटा बांधलाय बघू बघू कसा बांधला पाठीमागं असं. हा, कशा वाटला फेटा तुम्हाला बाई दीदीच्या? कशा वाटला?
कमेंट मध्ये सांगा.
कशामध्ये सांगा?
कमेंट मध्ये सांगा.
बरं, कमेंटमध्ये सांगा कसा फेटा वाटला ते. इकडं बघा, बाहेर कर दिसतं दिसतं चालतंय चालतंय. हा दीदी, सकाळ सकाळ आंघोळ केली तू? अय्यो, आज सुट्टी आहे ना. आवाज बंद करायचा, आवाज बंद कर. मी व्हिडिओ काढते ना, व्हिडिओ काढताना मोबाईलचा आवाज बंद ठेवायचा. बाबाला सांगावं लागतं, तुला बी सांगावं लागतं का?
लिया.
चलो मुझको पकड़ लिया.
हाँ, पकड़ लिया.
हो, ते लागन ना, ते खाली सर्दी दा लागन. बघा आता 10 वाजता हिची मस्ती कशी चालली बाबा संग.
कमीने कुत्ते, पपी दे ना एक.
हे का?
दीदी आली, माझी दीदी आली.
ये करती ना.
हा.
ठुस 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 ठुस.
बाबा के मुंह में ठुस ठुस, बाबा के मुंह में ठुस,
<laughs>
क्या क्या टुस टुस.
बाबा के मुंह में ठुस ठुस.
बाबा के मुंह में ठुस.
बाबा संग मस्ती चालली बघा, कशी मस्ती करते ती.
अब लागल होतं डोक्याला.
झोप किती आता, झोपू दे बाबाला. 10 वाजल्या तरी झोपली नाही ही पोरगी.
तो काका तुला
हा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 30.
कुठे लपली बघा दीदी. हो का, संध्याकाळची खेळते बघा लपाछिपी.